नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. वाईट विचारांची होळी व्हावी, सर्वांनी द्वेष मत्सर दूर करावा. होळी हा आपल्या संस्कृतीतील एक मोठा आणि महत्त्वाचा सण आहे. मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून सत्प्रवृत्ती आणि सद्गुणांचा संकल्प करण्याचा हा दिवस. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुळवड असेही म्हणतात. एकमेकांना गुलाल लावून रंगाची उधळण करणे, सर्वांनी एकत्र येणे हा याचा उद्देश. मात्र गेल्या अनेक वर्षात या सणामध्ये शिरलेल्या अपप्रवृत्तीमुळे या सणाचे पावित्र्य लोप पावलेले आहे. हा सण साजरा करताना धागडधिंगा घातला जातो. एकमेकांना रसायन मिश्रित रंग लावले जातात. पाण्याचा अपव्यय केला जातो. काही लोक पाण्याने रंगाने भरलेले फुगे, पिशव्या इत्यादी रेल्वे बसेसवर तसेच रस्त्यावरती फेकून मारले जातात. त्यामुळे सर्वांनी वाईट विचारांची होळी या ठिकाणी करावी व सर्वांनी द्वेष मत्सर दूर करावा. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.